म्हणले म्हणले एवढे मी तुम्हाला इथपर्यंत केलं त्यांनी आता आपण दिलेला शो पाळला त्यांनी पाळा आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळा जवळ असून माळाजवळ विकस जे तुतारी म्हणलं त्याला तू जे जे आहे त्याला कमळ ते विलितले माझ्या गावात शंभर दोनशे क्षमता जास्त होतील कोणाला ताही ताही। ते करून घेणं गरजेच होतं मला आपल्याला उद्या ओबीसी गावात ओबीसीचे मत मला पाहिजे उद्या निवडणूक लढताना मला जाते शिक्का नको बरोबर त्याचाही फायदाच होणार आहे जवळ प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी पार्टीचं नुकसान नाही त्यात मी जरी जवळ मत पण पण बाकी दोन तीनशे शहात्तर बूत वरली सगळी यंत्रणा मी बप्पाला देऊन टाकले होते हे बी तितकंच खरं बरोबर प्रामाणिक दिली म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला नुसते यंत्र नाही पैसे देऊन यंत्रा पैसे बी दिलेत ना बाप्पाला पैसे हा काय झालं सातुर्या विक्री हो आम्ही आता याला वाळ झाला सगळे यंत्रणा दिले तुम्ही घ्यावे मी प्रामाणिकच बाप्पाचं काम केलं ह्या मना तो काय झालं बरं का म्हणजे हे वातावरण वातावरणामध्ये नाही मी आधीच ठरलं होतं बाप्पाचं काम करायचं चार पाच महिने आधीच ठरलं होतं बाप्पाला उभा करण्यात सुद्धा मी व्हायला विचारा त्याचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणीभूत आहे म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पा सोबत रात रात्र रात्र थांबलो मुंबईत हे आराम करू लय खालच्या पातळीत आहे कोण धन अरे लय माया खाली म्हणून तर त्यांच्या बरोबर यायचं ना आपलं त्यांना फेटलो आपण काही विषय नाही अपडेटमध्ये एखादं धनंजय मुंडेच्या आपण गाडी फुल मी पुण्यासारखा फाटका माणूस खेळतो आणि हा तुम्ही तर हा आपण करू ते पण कधी ती इकडं आल्यावर इकडं आल्यावर मग ते फोटत मी माझे त्याला एक ठोका एक दगड आपण पन्नास हजार एक कोटी दोन कोटी खर्च भरते तस नाही अंगावर बी जात पुन्हा प्रेस घेऊन ते मी लोक जाहीर चॅलेंज करतो तुम्ही विनिंग असतानी किंवा तुम्ही दहा पाच टक्क्यात मायनस येत असं जरी वाटलं तरी पक्ष तुम्हाला पुन्हा सोडवतो आपला प्रवेश घेऊन टाक आपण तीन सात मधून लवकर कमवू आणि प्रवेशद्ध ठेवून टाक आपण काय करू का उद्या मय बोबाईला बोलू टाक आपण बसवते गा भाई बी लयचे लयच्या काय तो दरबारी म्हणून त्याची आपल्याला काय अडचण नाही त्याची आपल्याला काही अडचण नाही आपल्याला त्याची नाही आपल्या तिघाची एकामाला अडचण नाही त्याला आपल्या तिघाचे कष्ट वेगळे त्याला माणसं गोळा करायचे पक्षासाठी पण मला सांगा मी तर लगेच फोटो काढून पवार साहेबातलायच दुपार याच्यापेक्षा हे तर आहेच आपल्याला ले ते तर आहे ते आता एवढं मोठं त्याला काय वैभव येईल आपण तिथं बसलो अरे मग आम्ही होय सगळी गर्दी करीन ना त्याला रोज तिथं हाऊसफुल करीन गर्दी जनता दरबार तिथं सुरू करू आपण एवढी मोठी वाचतोय ना ताब्यात ह्याच्यासारखं काय आपण हे हा कम्प्लीट तिथं आपण कार्यक्रम घेऊ कुठं स्टेडियमला आणि तिथं एक पवार साहेबांची सभा बी घेऊ जयंत पाटलाची सभा घेऊ हे कार्यक्रम बी होऊन जाईल आणि माहोल बी तयार होऊन जाईल एवढी मोठी सभा म्हणलं सगळं मंत्रिमंडळ तुमच्या पक्षाने सगळे लोक येतील हा सगळ्या प्रवेशाला बाबासाहेब सगळं आपण मोठा जिंगी कार्यक्रम ठेवू संध्याकाळी पाच सहाचा कार्यक्रम ठेवू म्हणजे सात सहा सातला सुरू झाला पाहिजे म्हणजे थोडंसं जवळ तालुक लोक जरा हा फक्त पावसाळा संपल्यावर लवकर पावसाळा पिरियड म्हणजे जमणार नाही तर मग वॉटरप्रूफ मंडप घेऊन करू लवकर करावं लागेल वेळ नाही तुम्हाला निकालानंतर सगळे चित्र बदलणार आहे त्यात काय ना चार जूनला निकाल लागायच्या आधी आपलं ठरवा निकाल काही बी लागू आमचं ठरलंय म्हणून चार जून चार शब्द देऊन टाकू आणि बाप्पा आपण जाऊन त्यांच्या दिवशी जाऊन भेटून केसमध्ये सगळं नियोजन लावून आलो रातर मीन भागवत गेलो माहिती तुम्हाला कळ नाही लगेच पाहिलं माझ्या हिरो गेलो काय असतं कोणी ना कोणी असतं नाही ना पोलीस नव्हता ना सगळे बापण माणसं पडले लाईटी बंद केल्या त्या बंगल्याच्या मग कस काय होणार मला तेच कळलं नाही